चेंडू महत्वाचाच आहे. हा चेंडू खराब टाकलाय. प्रेशर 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 आणि या प्रेशर वरती प्रेशर कुकरची शिटी जरूर वाजताना दिसते. या चेंडूवरती मिस्टर एक्स्ट्रा म्हणजेच आता मात्र समीकरण चेंडू तेवढेच आहेत, धावा कमी झाल्या आहेत. मॅच आवडली असेल प्रेक्षक आवाज होऊन जाऊ दे या मॅच साठी. काय मॅच रंगले. सात चेंडू बावीस ची गरज आहे. सात चेंडू बावीस धावा. कमाल आणि ते धमाल. ओहो, हा चेंडू जर पाहिला गेला तर चांगल्या प्रकारे टाकला गेलाय. ओहो, संधी होती रनआउटची. हुकले चेंडूला. इथे जर पाहिला गेला तर पकडण्यामध्ये अपयश आणि त्यानंतर जर पाहिला गेला तर समीकरण आहे आता मात्र सहा चेंडू एकवीस च समीकरण म्हणजे सहा चेंडूतील तीन चेंडू आपल्याला सीमारेषा पार हे कंपल्सरी करायचे आहेत. आता मात्र स्ट्राईक वरती पुन्हा एकदा ज्योतिबाचा सुपरस्टार, हृदयाचे ठोके वाढवणारी इथे मात्र बॅटिंग. आतापर्यंत जर पाहिलं गेलं तर चेंडू खेळले तेवीस, तेवीस चेंडू मध्ये पन्नास धावा याच्या बॅट मधून आल्या आहेत. नाव आहे Devraj Mitake. Thank you thank you thank you thank you thank you D J, thank you D J. बासष्ट धावा धावफलकावरती लागल्या आहेत म्हणजे जिंकण्यासाठी सहा मध्ये एकवीस ची गरज आहे. सहा चेंडू एकवीस धावांची गरज. क्षमता या खेळाडूमध्ये आहे, नक्कीच बनवण्याची क्षमता आणि रोखण्याची क्षमता देखील गोलंदाजामध्ये आहे. रोखण्याची क्षमता देखील दाखवावी लागेल या गोलंदाजाला. धावसंख्या जर पाहायला गेली तर बासष्टच्या घरामध्ये सहा मध्ये एकवीस आहे. आयुष्यात नको होऊस निराश, खरंच इतकं कठीण नाही. आयुष्यात नको होऊस निराश, खरंच इतकं ते कठीण नाही. हे दिवस बदलून जातील. स्थिरता या जगात काहीच नाहीये, स्थिर असं या जगामध्ये काहीच नाहीये. या मॅच मध्ये जर पाहायला गेलं तर नक्कीच चांगली बॅटिंग केली जाते. सुरुवातीला फॉर्म साठी झगडणारा खेळाडू आता मात्र बहरात आल्यानंतर, बहारदार कामगिरी केल्यानंतर विजयाच्या उंबरठ्यावरती सहा मध्ये एकवीस गोलंदाजी ट्रॅक वरती मुकेश शिंदे, ज्या खेळाडूने सहा चेंडू मध्ये सहा धावा देखील डिफेंड केल्या आहेत, असा हा गोलंदाज ज्याने सहा चेंडू मध्ये तीन धावा देखील डिफेंड केल्या आहेत, असा गोलंदाज मुकेश शिंदे. कित्येक मोठमोठ्या स्पर्धा ज्या खेळाडूने गाजवल्या आहेत असा हा मुकेश शिंदे. त्याच्या विरोधात कोण आहे तर त्याच्या विरोधात आहे कोल्हापूर टेनिस क्रिकेट विश्वाचा षटकार किंग म्हणजेच Devraj Mitake. आव्हान सोपं नाहीये. समीकरण जर पाहायला गेलं तर सहा मध्ये एकवीस आहे. मॅच अफलातून पाहायला भेटते. प्रेक्षक नक्कीच डोळ्यामध्ये तेल घालून घालून ही मॅच पाहत आहेत.
हो हो लोअर फुल टॉस पहिल्या चेंडूवरती इथे मात्र जर पाहिलं गेलं तर फटका चांगला केलाय. हो हो चेंडू आउट ऑफ the park. जाऊ नको. या चेंडूवरती एक पाऊल पुढे टाकलं वाघानं, त्यानंतर वाघाची दहशत पाहायला भेटली. सहा धावेसाठी फटका केला, समीकरण बदललं. पाच मध्ये पंधरा चालय, पाच चेंडू पंधरा धावा, म्हणजे आता मात्र दोन षटकाराची गरज. मॅच अप्रतिम पाहायला भेटते. पाच मध्ये पंधरा, पाच चेंडू पंधरा धावा. हो हो हा चेंडू नोचा, म्हणजेच काय आता मात्र समीकरण पुन्हा एकदा बदललंय. आता मात्र पाच चेंडू चौदा धावांची गरज, पाच चेंडू चौदा धावा. ओहो या चेंडूवरती जर पाहायला गेलं तर ओहो दोन धावा, दोन धावा, दोन धावा, म्हणजे चार मध्ये चौदा. प्रेक्षकांच्या तोंडातून जर चार मध्ये बारा, सॉरी चार मध्ये बारा, चार मध्ये बारा, चार मध्ये बाराची गरज आहे. चार मध्ये बारा. प्रेक्षकांच्या तोंडातून एकच शब्द, ओहो काय मॅच रंगली आहे, कमालची मॅच. चार मध्ये बारा म्हणजे चार मध्ये दोन षटकारांची गरज आहे. षटकार मारण्याची क्षमता आहे या षटकार किंग मध्ये, परंतु मुकेश शिंदे देखील कमी नाही आहेत. मुकेश शिंदेने देखील कित्येक मॅच मध्ये चांगली गोलंदाजी केली आहे आणि ती मॅच मधली गोलंदाजी कुठेतरी आठवावी लागेल, चांगली गोलंदाजी करावी लागेल, सामना जिंकावा लागेल. हो या चेंडूवरती हवाई सफर सहा धावेसाठी. Thank you thank you thank you D J, thank you D J. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. Devraj Mitake या मॅच मध्ये भर-, बरसले आणि त्यानंतर होत्याच नव्हतं. सामना आलाय कुठे पहा, तीन मध्ये सहा, तीन चेंडू सहा धावा, म्हणजे जेवढे चेंडू त्याच्या दुप्पट धावा, दुप्पट परिश्रम घेतले आणि या मॅचचं चित्र बदलून टाकलंय. अजून देखील सामना संपला नाहीये. हो हो या चेंडूवरती देखील मोठा हो हो या चेंडूवरती काय झालंय पहा, फटका तर चांगला केला होता परंतु नशिबाची साथ मिळाली नाहीये. नशीब देखील या मॅच मध्ये कुठेतरी काहीतरी वेगळंच इथे मात्र सांगताय. या चेंडूवरती दोन धावा आल्या आहेत, म्हणजे समीकरण पुन्हा एकदा बदललंय. पुन्हा एकदा जे, जे प्रेक्षक झोपले होते ते जागे झालेत या मॅच मध्ये. आता मात्र दोन चेंडू मध्ये चारची गरज, दोन चेंडू चार धावा.
आणि आज बरोबर ज्योतिबाचा सुपरस्टार काय मॅच केलाय मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. Thank you, thank you D J, thank you D J, thank you, thank you D J, thank you D J. जो खेळाडू फॉर्म साठी झगडत होता, दोन वर्ष ज्या खेळाडूच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, ज्योतिबाचा हा सुपरस्टार, ज्योतिबाचा हा पुजारी नक्कीच बहरात आला. स्वतःवरती विश्वास असेल तर कोणती गोष्ट अशक्य नाहीये. पुन्हा एकदा दाखवून दिला या सुपरस्टाराने, टायगर अभी जिंदा है. जे या खेळाडूला कमी लेखत होते, ज्या या खेळाडूला वाटलं होतं की हा खेळाडू संपलाय, परंतु या खेळाडूने स्वतःवरती विश्वास दाखवला आणि पुन्हा एकदा दाखवलं टायगर अभी जिंदा है. टायगर पुन्हा एकदा मैदानात आला, रिंग मध्ये आला आणि पुन्हा एकदा या मॅच मध्ये दाखवून दिलाय अजून देखील माझ्यामध्ये क्षमता आहे. ती क्षमता जी याआधी देखील मी केली आहे आणि ती क्षमता दाखवल्यानंतर या मॅचने जिंकलाय. काय मॅच जिंकले, what a match. आज ही मॅच इतिहासात नोंद केली जाईल. यासाठी जर पाहिला गेला तर अविनाश डबडेने या सुपरस्टारावरती बोली लगावली आणि त्यानंतर ज्या संघ जो संघ गोलंदाजीमध्ये बलाढ्य होतं त्या संघाला पराभूत केलाय. यायचा आहे ज्योतिबाचा सुपरस्टार, यायचा आहे, आपण यायचा आहे, या सामन्याचा सामना वीराचा पुरस्कार घ्यायचा आहे आणि अविनाश डबडे आपण देखील यायचा आहे. नाणेफेक करून घ्यायची आहे. चला चला नाणे नाणेफेकीसाठी यायचं आहे अविनाश आणि त्याचबरोबर दलसिंग पाटील नाणेफेकीसाठी यायचं आहे.
ये.